भारत स्वतंत्र होऊन 78 वर्ष पूर्ण झाली. या पार्श्वभूमीवर 79वा स्वातंत्र्य दिन गावातील शासकीय कार्यालय, निमशासकीय संस्था, शाळा, महाविद्यालय, बँका, पतसंस्था आदी ठिकाणी अत्यंत उत्साहात पार झाला. मुख्य शासकीय सोहळा अर्थात त्र्यंबकेश्वर तहसील कार्यालयात तहसीलदार श्वेता संचेती यांच्या हस्ते ध्वजारोहण करून पार पडला. तत्पूर्वी गावातील सर्व ठिकाणचे ध्वजारोहण आटोपण्यात आले. तहसीलदार श्वेता संचेती यांनी तहसील कार्यालयाच्या प्रांगणात ध्वजारोहण केले. त्यांनी ध्वजास मानवंदना दिली. ध्वजसंचलन पोलीस उपनिरीक्षक विष्णू होले आणि त्यांच्या समवेत असणाऱ्या पोलीस जवानांनी केले. यावेळी तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच निवासी नायब तहसीलदार सुनील पवार, नायब तहसीलदार नितीन मेधने, निवडणूक नायब तहसीलदार श्रीमती जानकी कारे, पुरवठा निरीक्षण अधिकारी प्रणाली फुल्लुके इंगळे, अमित पवार तसेच माजी नगराध्यक्ष अलका शिरसाट, माजी नगरसेविका त्रिवेणी तुंगार सोनवणे, मंगला आराधे, कल्पना लहांगे आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. त्र्यंबकेश्वर पंचायत समितीचे ध्वजारोहण प्रशासक तथा गटविकास अधिकारी रविकांत सानप यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. पंचायत समिती कार्यालयातील सर्व विभागांचे विस्तार अधिकारी, क्लार्क आदींसह तालुक्यातील नेते, गावातील मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक या सोहळ्याला उपस्थित होते. त्र्यंबक नगर परिषदेच्या प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर श्रिया देवचके यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. नूतन त्र्यंबक विद्यालय, शहरातील अन्य शासकीय कार्यालय येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.